माया पटशन चला हो, आपल्याला आहे का पोट भरून आहे का ढाळी न्यायचे तर.
हम्म चला चला लवकर, आज त्या मावशीच्या कुपटच लावायची.
कोण आहे बघा इथं, कोण आहे?
हा चल चल गणीबाई, चल गणीबाई, गणीबाई चल.
अगं, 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 मी म्हणत होते की का मी आधीच आले या, मला रानामध्ये चालता येत नाही.
कोण
लागलं नाही नाही बघ हाताला कसलं लागलं, आग उठायली माझ्या हाताची.
चल माय, राहू दे माय. गोष्ट माय,
मी मुंबईहून आले कधीच.
मग काय झालं मग येऊन
येऊशे गौशे
काय माय गणीबाईचा हात टाकताय माय, हाय दिसती इतकं इतकंच नाही आहे हाता पायाची.
आताच पडले होते की मी.
पण ग गणीबाई ग बस माय, त्या मावशी यायच्या अगोदर आपल्याला ढाळे उपटावे लागते.
चल की माय ढाळी न्यायची तर पोते भरून ढाळी नेशील आपल्याला.
चल लवकर गणीबाई, चल.
अगं माय, अजून पाडायलीस का नाही?
काय या गणीबाईचा मेकअप.
ते पण नाही हाय माही जा कर कसा आमच्या मुरी.
चल लवकर.
ए मावशीच्या इथे मी ढाळ खायला आले तर किती वाळून गेले, त्याला काहीच खायला नाही की. चल माय मुरी हाय तर ढाळे.
अगं चल हो
अजून सुद्धा पाडशील काय मला?
अगं हिरव्या गणीबाई, किती हिथं हिरवं झाड हाया. लोक धरा, बसा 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 लवकर गणीबाई बस. अगं गणीबाई इकडे बस की, गणीबाई तिकडे जरा.
तसं म्हण की मी केलं.
अगं इकडे तोंड कर ग गणीबाई इकडं. माय जवळून हे होईल मग लुगडं बिगडं फिटायचं.
माझ्या जानू मावशीच्या कर्कशाने माझी साडी फिटत होती की. माय गणीबाई तू हाय का इकडे येत ना, हाय का दिल्ली साडी घालून आलतीस का ग? माय तू तर मुंबईची आहेस की ग, तुला साडीच नेसता येत नाही.
अगं ते मुंबईला राहते ना, मग ते तसले ड्रेस घालत असून की ते अर्ध्या पॅन्टीचे, पुन्हा ते अर्धे शर्ट, ते कर्ट टॉप, ते नसतात का इथवर ड्रेस असतात बघ वरून, ते तसले घालत असून की मुंबईला गेल्यावर.
तुम्ही दोघीचे आहेत का सासा सुरा? टोपीमध्ये बंदूक आहे बंदूक, नाही इधर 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 उधर केलं का नाहीतर लय धाड धाड करीन. मा ती मावशी की हिथंच खायचं हिथंच खात बसायचंय का आपल्याला? अहो माय न्यायचं का नाही घरी? पोटामध्ये भरून चला की घरी नेऊ. बस झालं आता, मग झालं खायला.
अगं त्या गणी अगं त्या गणीबाईला संध्याकाळी लागतात ना जेवणा बरोबर खायला. माय तिचं तोंड बघ गे कसं व्हायला लागलंय गे, सतरा ठिकाणी वाकड.
अगं ह्याला पाणी लावलं नाही मी तरी काय करू?
कोण हाय ग हरभरा तिकडे? ए भाऊरांगी आहे ना, हरभरा फिरभरा उपटीला की बघा तुमच्या जिजीचा घाणाच करीन बघा.
बाबा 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 आल्या माय मावशी. अयो मावशी, अगं सुनबाई मावशी, सुनबाई उठ गणीबाई, गणीबाई उठ.
हो बाई मावशी आले तर पळा पळा.
आता काय खरं नाही सुनबाई पळ.
खाया लागला का काय का उपटू उपटू घेऊन?
गणीबाई उठ, गणीबाई उठ. अगं उठा उठा, अगं उठ की तू ऐकून नाही काय.
कोण हाऊस का तुम्ही?
अगं अगं
नाही का? हाय कोण आहेत का? हाय
आपल्या
धरा, धरा.
होय
हान दगड त्यांना, हान आहे दगड, हान त्यांना, हाकाल.
होय आ कुठाले आल्या की भाऊ रांग्या ह्या आ बारुळ्या हरभऱ्याची वाट लावली तरी म्हणलं कसे एवढे खळे खळे रान रिकामा झालाय की.
अगं उपटा उपटा लवकर उपटा.
तुझ्या बापाची पेंड आहे का?
होय ग कुठाले आल्या की ह्या भाऊ रांग्या
उपटा उपटा होय गे.
आता बाई
धार धार धाहायला.
थांबा. च्या इथं टवळ हाणलं ह्यांच्या.
अरे ते बाहेरला इतका मोठा उताडा आला, मरणाचे डहाळे उपटून नेले. मूड द्या तू येतो तर खातोच मरणाचं आणि पसरतोच. तुला लक्ष राखायला लावते का तुला खाऊन झोपायला लावते रे मी इंद्रावाना?
तिकडे बसलो होतो, मला काय माहित असे गावातले येतात म्हणून लोक.
त्या आल्या का नाही सासा सुना ती कोण एक गणीबाई आली या नेल्या का नाही ते ना गचेची गचे उपटून सिनी.
मी बघितलं नाही तिकडून. तू आता ओरडलीस की मला आवाज आला की मी तेव्हा पळत आलो. झोपलो होतो मी तिकडे मोबाईलवर.
तू आपलं खाऊन झोपलाच, तुला काय राजा मरू राणी हात धरून जाऊ पादत पडलास तिथं खाऊन धडाभर.
खायला असते ते काही आज अगं रानात आल्यावर
हो माय, लय मस्त असते त्यांच्या तर खायला. बघा माय, मी तुम्हाला आहे का लवकर म्हणत होते डाळ आहे का उपटू उपटू न्या, तरी आपण नेले नाही तर तिथेच खात बसलात आपण.
त्या चाळ्या हाता की माय आपण त्या लगेच मावशी आली की पण शांत बसा ते आता घुलू घुलू आणि आपण लय मोठे ढाळे घेऊन जाऊ.
माय मी मुंबईहून आले, मला इथं डाळ खायला बी भेटले नाही तर त्या मावशीने तर आपल्याला दगड आणले की.
बरं गप बसा आता मावशी त्याच्या सुनाला मावशीला आपण घुलू घुलू आणि त्याने विचारलं ना की ढाळे कोण आमचे उपटायला होतं, नाही म्हणायचं बरं का, आम्ही तर आता शिकायला म्हणायचं आणि ह्याला चांगलं घुलवायचं.
आत्या ए माय आत्या, आता आपल्याला आहे का त्यांना गोडीनच काटा काढावं लागल.
हा आता शांत बसून त्याला घुलवून घ्यायचे ढाळे. चला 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 झाकून घेऊ त्याला आपण सापडायचं.
चला चला.
चला
पूजा ताई, ऋतुजा ताई, काय करायलात माय तुम्ही? ऋतुजा ताई आणि पूजा ताई तुम्ही दोघे आज किती मस्त दिसायला लागलात ग.
अगं लय भारी दिसायला लागलं माय. आमच्या सासू सुनाची ना अजून एक जणांची नजरच लागते. माझ्या वासरीनी वागणी थकून थकून बसल्यात रानातलं काम करून जेवण करायला लागल्यात. हा
अगं माय, तुम्हीच पुढे दोघी उभं राहत उभं राहत मला मागं ठेवलंय. त्या ऋतुजा ताईला ही काय पूजा ताईला तरी बोलू द्या की मला बी.
पूजा ताई माय बोल बोल, आज तू आलीस त्याला भेटाय मुंबईहून. हा बोल.
आणि तुम्ही दोघी पुढे आहेत की.
बाई गणीबाई बी आली व्हय गुलवायला आम्हाला दोघीला जावा जावाला पोतावर तेल वतायला अजून.
अहो ताई, ते तेवढं घुलवायला लागल्या, त्याच्या मागे काहीतरी दांडग काम असणार हाय. आणि त्या मुंबईहून त्या गणीबाईला बी आणलं या घुलवायला. काय काम आहे की माय नटरंगी आली लगेच इकडं बोलायला. काय ते मेकअप आणि काय ते चाळे बाई. आता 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 आता.
माय मी मुंबईहून आले फॅशन मेकअप करून. माय आहे का गणीबाईला मी मुंबईहून फॅशन आहे का बोलून आणलं या डाळे खायला, माहित आहे का तुला?
अगं माय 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 सुन बाय, जरा सबुरतीला घे. अगं अजूनही आपल्याला ह्याची लय कुपाटी लावायची, ह्याला लय घुलवायचंय. आताच कुठं ते सांगून बसायला लागले, अजून लय ह्याला काय काय करायचंय.
मा तुम्ही दोघं किती चाबरे आहेत ग. हे तर खुशाल मावशीचे ढाळ खायला आला आता, लाज वाटत नाही का ग?
हो माय, तू बी त्याच्या नाकाला चुनाय लावा आलेस. हा त्याचं काय झालं, तू बी मरणाचे ढाळे खाल्लीस की तिथं बसून.
डाळ्याची कुपाटी लावली वनवाशाईनं उपटून उपटून सगळे.
अगं माय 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 मावशी आला का? माय मावशी, माय मावशी आल्या ग. कशा आहोत माय मावशी? काय आणलं माय मावशी पातेल्यामध्ये? काय हाय?
काय आणलं नाही सांग किंवा पड्डेशानी.
हा काय बघू दे बरं, काय आणलंय पातेल्यात?
काय आणायचंय तरी माय तुम्हाला काय फायदे ती तरी सांगा.
आ आओ ती गणीबाई आली म्हणणाव.
मग काय घेऊन आली आम्हाला?
आणले की माय लय
प्रजापतीने लागडा हाती आणला का काय आम्हाला द्यायला?
माय मावशीनं मासे आणले तर. मायो गणीबाई मावशीनं मासे आणले तर.
बाई
आता माय ते बघ ती कसं आहे वडून घेणं माय.
हे अंडे कशाचे आहेत व? मावशी हे अंडे कशाचे आहेत?
हा
बघा मासे.
माश्याचे
माय मावशी हे माझ्या आवडीचे मासे आहेत की, आणि मधलं मधलं काय हो मावशी?
अंडे आहेत, अंडे अंडे माश्याचे अंडे.
माय मावशी आम्हाला खाऊ दे किंवा तुमच्या पाया पडतो.
हो म्हणून पाय बरं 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 पाया पडायला तर माय माश्यासाठी गय. आता ती गणीबाई मुंबईची हाय, आता तिला ती बिजा ती बरगड ती काही काही असतंय वडापाव लय आता नाव आहेत पण मला येत नाहीत बरं का तितके नाव. तसलं खाणारी ना असले मासे खाईल का आता इथं ती?
बरं असू दे मग. माय मावशी तुम तुमच्या हाताची हातची लय मला माशाची भाजी आवडते या.
माझे माशाची माझ्या हातची भाजी आवडू नाही तर नाही आवडू, मला त्याचं धीर घेणं नाही. एक तर माझ्या ढाळ्याची कुपाटी लावली या. हा तुम्ही आलेल्या वाटानं लागायचं तिघानं तिघानं त्या गणीबाईला आणि हिन सगळ्याला घेऊन जायचं, नाही तर हिला का नाही धरीन तर गर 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 फिरवून तर तिकडं पाण्यातच फेकीन.
माय मावशी आम्हाला आम्हाला
माय मावशी तुमच्या पाया पडते व, आम्हाला मासे खायला द्या. आई मुंबईहून आली कि प्लीज किंवा
मी मुंबईहून आले, मग आम्हाला बी मासे खायला द्या की होती मला.
हो हो द्यायचे तुम्हाला, त्याच्यासाठीच आणले तर वळ्याचा घाम गळ्याला जाऊस तर नवऱ्यानं माझ्या.
माय माय मावशी, मावशी आम्ही तुम्हाला
माय प्लीज किंवा मावशी
मावशी आम्ही तुम्हाला शिव्या गाळी करीत नाहीत, भांडत नाहीत.
तुम्हाला काय हातापाया पडून खाऊन निघताल
आम्ही मावशी तुम्हाला शिव्या गाळी केल्यात का व?
माय मावशी आम्ही तुम्हाला शिव्या गाळी करीत नाहीत, भांडत नाहीत, तुमच्या सुनाच्या झिपऱ्या वडीत नाहीत, फक्त बघू वडून बघता.
करायची.
माय प्लीज आम्हाला मासे खायला
हो बरं बरं बघा कसं हाय भावरांग्याचं बोलणं.
माय प्लीज आम्हाला माफ करा. माय प्लीज मावशी,
पिळीत पिळीत काय हाय?
माय प्लीज नाही व, प्लीज प्लीज.
हा बरं बरं आता एवढ्या बार ही कार्टी लय लांबून आली म्हण मुंबईहून. आजच्या दिवस आता तुम्हाला एवढं खाऊ देते. आता पुन्हा इथून कवा यायचं नाही बघा, सांगितलं नाही माणसाला.
माय मावशी बा
हा
आत्या आहे माय आत्या, आता झालं आपलं काम. आता खाऊस आहे का मावशीला काहीच बोलायचं नाही.
पुन्हा सगळं हे टिमणं झालं की मग मावशीकडे पुन्हा रिंगण बघायचं. उगं शांत बसा आता.
हम्म चला.
उगं टुम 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 ह्याच्या मागं लावायचं, याला उगं चांगलं घुलवायचं. चला चला चल गणी बाई. बाई कोण असला?
आई, ए आई, झालं का नाही जेवायला?
काय रे? हो बरं झालं, आलाच कडे गिळायला रानग्या रुनग्या मरणाचा हरभरा आले काढायला. काम नका म्हणतो, धंदा नका म्हणतो. ती आई बाई रातपान दिवसाची पालता पडलेली असते पादत, ती गाभरू असताय तिच्या महाग, आणि तू बोबला छेदायलेला असतो. आणि मला अजून कालवण झालं का म्हणून विचारतो. तुला कळत नाही का रे? होय, किती आमच्या मातेचं तेल पिळून प्यावर, किती खावर. होय, इतका असताय का माणसाचा जीव घ्यायचा?
हा, माझं काम होतं की तिकडं.
काय काम होतं तुझं तिकडं सांग बरं.
माय मावशी नका किंवा मारू, उगाच कशाला भांडणं करायला लागला तुम्ही.
बाय आले बाय गोगल्या घरा मागल्या
ये बाई गणी
सार साऱ्या झिपऱ्या वाऱ्या.
मग ह्यांना काहीतरी दिलं असेल की लावून तुला साड्या चुकल्या
आम्ही काय आम्ही काय चाळे तुला लावून देणार नाही.
होय, जायचं ऐकायला बी काय शिबडी फिबडी आहे का?
कहायला आला होता.
तेवढीच काम आहेत का? हा मावशीनं का आम्हाला बोलवलंय म्हणून आला आम्ही.
बोल बोल तुझ्या भाषेमध्ये नीट चला तर.
मग लोकांच्या नाव घेत जाऊन नाही लागते तर.
बघ तिला आहे का गरीबाईचा इंगा माहीतच नाही.
ही उगा गरीब आहे आमची. तिच्या टोपीत बंदूक आहे, बंदूक.
ती आली का आता गणीबाई इथं अजून आग लावायला, पोते काय ते पोतावर तेल वाटायला.
तेलच नाही इथं.
होय होय, तुझ्या पोतावर तेल वतायला आले आता ते.
बरं उरक, मला भूक लागली, जायची अजून मला बाहेर
जा ना आता बस, नसते तुला देत करून खायला.
बरोबर तेल खायला.
मरणाचा इळभर कष्ट करा, तुला अजून खायला करून द्या. धावत पडताना शिबूड गळत येतील कुठून.
कशाला माझ्यासोबत भांडणं करतोस रे नाक वाश्या?
हा
येशील कुठून आणि पडशील कुठून.
काची आता नागवानी घुसून
काय बोलतोय?
आता गाडी घेऊन आलाय, नीट लावली गाडी त्यांनी.
लय नखरे करायचे नाही.
गप्प गणीबाई आली कुठं मुंबईहून, मेकअप करून.
अरे गणीबाई भेणार नाही, भेणार नाही.
लोकाला नसतंय भ्याड व्हायचं,
तिकडं गाडी लाव की. आहे का लोकांना भिडती पण ती भेट नाही. तिचा मुंबईचा आहे का?
ए तुमचं तुम्हाला एक शब्द काढत ना तुम्ही ना असं धरील आणि तिकडे उ पाण्यामध्ये फेकून
ए, नाही बोलायचं नाही.
नाटक जास्त करायचे नाहीत बिनकामाचे.
देईल.
नाही तळ्यामध्ये फेकून टाकन तुला.
लोकाला बोलायचं नाही. तुला सांगायला लागले लोकांच्या आया बायाला.
ए ऋतुजा, झाली की नाही का भाजी?
चांगलं आहे.
हा
झाली भाजी, वाडा त्याला खायला.
जेवाय बसा.
माशी
अगं, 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 तुला नाही खायला बाबा. अगं, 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 अगं.
तुम्हीच आला दुसऱ्याच्या इथं आमच्या इथं आणि आम्हालाच नाही खायला कराय की.
कुणाला आहे खायला? हम्म, चला तुम्ही लागा रस्त्याला, तुमचं काम झालंय आता.
तुला गाडी चला तुझा गाडीवर
बर का, अशी नंबर एक भाजी करायची म्हणतीस. <laughs>
बाय माय माय बायकोचा लाडाचा दगा देऊन जायचा.
बरोबर म्हणला.
जा तुझ्या बायकोच्या मुकी घे तुझ्या.
हा मुका घ्या मुका.
मग घे की मुका.
गणीबाई तुला लाज वाटते का ग?
हा
अशीच नवऱ्याला बोलतेस का तू बी घरी?
अरे गणीबाई लय संस्कारी आहे.
लय संस्कार का म्हणून तर म्हणते मुका घ्या.
अरे ते
मुंबईवरून इथं आम्हाला असलं शिकवलीस का चाळे मुका घ्या.
नाही बोलू नको.
बघा
जिभेचा शाना कच कच कापून घेईन कैचीनं.
काम धंदे.
अगं बरं बनव की लवकर, भूक लागली मला मारण्याची.
हा तुम्ही बनवा आज मला तुमच्या हातची खायची, तुम्हाला सगळं काय
मा थांब थांब.
माझ्या हातची भाजी खायची होय, मला भाजी बनवा येत नाही.
हा इथे मला माहित आहे. पार्ट्या कशा करता मग?
मा
पार्ट्या कशामध्ये
हा
थांबा थांबा.
पोरं कामाला असते.
ओय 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 चिपटारी नाकाची
मी नाही करत काय भाजी बिजी.
तिकडं आई बघा
हा
तुला चांगलं बोलायला लागले ना.
काहीतरी धुंडायले वाटतं.
तुझा हाय का नवरा आता दमून आला या.
ए पाय काढाई
हा मग पात्री ठेवा त्याच्यावरती,
अरे कर की बाबा लवकर भाजी, भूक लागली मला.
लाईव्ह चालू आहे. हो का लक्ष करा.
तितकं टाकावं लागतंय का?
हो हो का स्पेशल जर तत्ताळेकडची भाजी खायची असेल तर माझ्या हातची
आयो
त्याच्यावर ठेवा ना, त्याच्यावर ठेवा हे.
खायची. हो का पुन्हा ही लाईन धरायची आणि ही लाईन पुन्हा इथं लावायची अशी. हा, ती हलवायचं. हो का ही मसाला सगळा आयता फोडून द्यायचा माझ्याकडे तुम्ही, आणि माझ्या हातची भाजी खायची. हो का ही टाकली ह्याच्यामध्ये अद्रक पेस्ट टाकली, हे टाकलं खोबरं.
खोबरा
ये आपको खोबरा की पुड़ी दिख रही है, दिख रही होगी आपको.
हा धरा धरा धरा.
ये खोबरा दिख रहा होगा, ये भी दिख रहा होगा.
सगळं दिसतंय,
हाँ तो ये देखो, ये क्या, इसको क्या बोलते हैं?
सगळं दिसायला आम्हाला.
कोंबडा
कोंबडा मसाला
ये कोंबडा आपको दिख रहा होगा, दिख रहा होगा. हो का ही लाईन घ्यायची, टाका खट खट खट. ही थांबा, ये
थोडी टाका ती आंबारी
टाक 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 टाक
आंबारी भी आंबारी भी आपको दिख रही होगी, दिख रही होगी.
हा, टाक बस कर.
घरकुल
ये घर को भी दिख रहा होगा, दिख रहा होगा. खाली उतर, का कर पाय लागले, खाली उतर.
त्या पळीन धर इकडून
हम्म बघा ये भी दिख रहा होगा, ये सुहाना भी दिख रहा होगा, दिख रहा होगा.
सुहाना
अरे बस कर, तेल संपलं मधलं पर
का तिथं ते काळ्या मिरचीचं आहे
ये काला मिर्ची ये भी दिख रही होगी, ये भी डालने की है.
अगं मला
कसे
हम्म
हो काय
ये देखो, ये मीट भी आपको दिख रहा होगा. ये गप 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 मीट डालने का ऐसा.
सबरस
सगळं दिसतंय.
बस बस बस
सब मेरे को समझ में आता है क्या कितना डालने का कितना. तेल किधर है तेल?
तेल कम पडा
मीठ आहे ते
हाँ नहीं तेल डालो.
ते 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 मागे
असलं कसलं मीठ आहे?
अब ये तेल की बाटली भी आपको दिख रही होगी, दिख रही होगी. ये ऐसा लेने का, ये ऐसा डालने का, कैसा डालने का है गनी भाई मौसी?
मीठ आहे. यसा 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 ऐसा तू डकला आहेस का र?
ऐसा डालने का.
बाजले.
हम्म
बस झालं, लय करू नका ते.
ये ऐसा डालने का और ऐसा फिर मसाला ग्रेवी
करायला लागला घुमाने का
घुमाने का. रख रे अभी इधर अंदर.
थोडे.
चाल,
बाबू.
तुम्हाला काय येतंय माझ्यासारखं करायला?
आम्हाला सगळं येतंय तुझ्या तुझ्या.
सारखं नाही तसं चिडबीड काढा
हो चिडबीड काला आहे का ते लय चौकून खातान पुन्हा.
अंकल्या काय केलंय काय माय?
येऊ काय असा इसको ऐसा किला आणि एक का वास यायलाय का?
हो. लय लय यायला.
कपराला वास यायलाय तो फिर ऐसा फिर माछ मछवा लेवन वानिल और ऐसा लगेच डालील वानिल.
ते जाईल चाकू मदत.
बाई गणीबाई अंडे
अंडे गेले. त्यात पाणी टाकायचं गेलं.
नाही
दमदीर असतंय का नसतंय?
मित्रांनो, जवळ लाईव्ह चालू आहे तोपर्यंत शिकून घ्या आणि घरी तुम्ही ट्राय करा.
मित्रांनो, कमी पाणी लागतंय, जास्त पाणी लागतंय, तांब्यानं आपल्याला टाकता येत नाही, त्याच्यामुळे ते सिस्टीम.
गणी माय सारखं माय माय जागावर बघा.
जाऊ द्या माहिती, जाऊ द्या माहिती.
काय जागा करायला
हे बस का भाजी बघा
हे आल्यात ना तिघे जणी अजून वाढीव.
लाईव्ह कवर ठेवायचा.
टाक पाणी. मावशी चला जेवाय.
जेवाय बसून चला जेवाय.
कस का झाली भाजी आपल्या हातची.
एकच नंबर.
छान झाली.
हम्म आहा
बघा कांदा लिंबू कसं लागायले या.
घ्या पात घ्या, कांदा घ्या, लिंबू घ्या, भाजी घ्या.
करू का?
सगळंच घ्यायचंय, सगळंच घ्यायचंय.
सगळे तू काय
माय माय कोणी कोळंबी टाकली नाही ना?
जसं गडल तसं गडल.
माय तसं का करतात माय? कोळंबी टाका किंवा कोणी?
कोळंबी का
काय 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 पाहिजे?
हा टाका माय कोळंबी.
त्याला म्हणते कोळंबी.